नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. धक्कादायक! मासिक पाळी तपासण्यासाठी विद्यार्थिनींना विवस्त्र करून छळ करणाऱ्या मुख्याध्यापिकेसह आठ जणांवर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल. एका इंग्रजी माध्यमिक शाळेत इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या दहा ते बारा विद्यार्थिनींचा मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्याने विवस्त्र करून छळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार ठाणे जिल्ह्यातील शहापूर शहरातील नामांकित इंग्लिश स्कूलमध्ये घडला. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकाच्या तक्रारींवरून मुख्याध्यापिकेसह पाच शिक्षिका व शाळा प्रशासन व्यवस्थापन समितीत असलेल्या दोन महिला आणि शिपाई अशा आठ जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहापूर शहरात नामांकित R S Damani English school असून या स्कूलमध्ये तीनशेच्या जवळपास मुली शिक्षण घेत आहेत. त्यातच आठ जुलै रोजी सकाळी दहा ते बाराच्या सुमारास मुख्याध्यापिका यांनी मुलींना शाळेच्या हॉलमध्ये एकत्रित बोलावले. त्यानंतर शाळेतील बाथरूमच्या भिंतीवर व बाथरूमच्या लादीवर असलेले रक्ताचे डाग असलेले फोटो प्रोजेक्टरवर दाखवून मासिक पाळी आली आहे किंवा नाही याबाबत विचारणा पीडित विद्यार्थिनींकडे केली. त्यानंतर ज्या मुलीला मासिक पाळी आली आहे त्या मुलीच्या हाताचे ठसे घेण्यास पाच शिक्षकांना सांगितले. तर तसेच ज्या मुलींना मासिक पाळी आली नाही त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांचे कपडे काढून तपासणी करण्याचे महिला कर्मचाऱ्यांना सांगितल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. या धक्कादायक घटनेची माहिती समजताच पालकांनी नऊ जुलै रोजी शाळा गाठत मुलींसोबत घडलेल्या प्रकाराचा जाब जाब विचारत शाळेत गोंधळ घातला. दुसरीकडे इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थिनींना मासिक पाळी या नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यांच्यावर मानसिक परिणाम होईल अशा रीतीने या विद्यार्थिनींना विवस्त्र करण्याचा लज्जास्पद व केविलवाणा पकार प्रकार केल्याचा आरोप पीडित मुलींच्या पालकांनी केला आहे. आज दुपारपर्यंत शाळेमध्ये पालक आणि शालेय प्रशासन यांच्यात खूपच वादविवाद होऊन सर्व पालकांनी एकत्र येत जोपर्यंत दमानिया स्कूलमध्ये मुख्याध्यापिकेवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत येथून जाणार नसल्याची भूमिका घेत शाळेत गोंधळ घातला. स्कूलच्या प्राध्यापक माधुरी गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून शहापूर पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाताच पीडित मुलीचे पालक थेट पोलीस ठाण्याच्या आवारात एकत्र येत वातावरण तापवले होते. अखेर पोलिसांनी शहापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर शहात्तरसह अकरा बारा एकोणतीस पॉस्को अन्वये मुख्याध्यापिकेसह पाच शिक्षिका व शाळा प्रशासन व्यवस्थापन समितीत असलेल्या दोन महिला अशा आठ महिलांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर शाळा प्रशासनाकडे विचारणा केली असता या घटनेला जबाबदार असलेल्या मुख्याध्यापिका यांना तडकाफडकी कामावरून काढण्यात आले असे फोनवर माहिती दिली असून या संदर्भात कॅमेऱ्यावर बोलण्यास नकार दिला आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, शहापूर.
स्टाफला उभं करून कानफडीत वाजवली असती. ही बाई का सांगते की मी हे सांगितलं नाही? त्या शिक्षिका सांगतात की ह्यांच्या आदेशावरून आम्ही हे केलं आणि ही अक्षरशः खोटं बोलते. खोटी वाचवते ही बाई.
आर एस दमानी स्कूलमध्ये काल एक अत्यंत घृणास्पद अ, घटना घडलेली आहे. अ, श- अ, बाथरूममध्ये नेऊन मुलींना अ, कपडे काढून त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. तर अ, ही अत्यंत अम, घृणास्पद अ, जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि अ, प्रिन्सिपलांनी ही ऑर्डर दिल्यामुळे मावशांनी ते काम केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे म्हणून आम्ही पॅरेंट्स सगळे एकत्र येऊन आज त्याच्याबद्दल निषेध करत आहोत. आणि ही घटना पुन्हा घडू नये आणि आमच्या मुलींना ह्या गोष्टीचा त्रास होऊ नये पुन्हा पुन्हा, यासाठी आम्ही हा निषेध केला. आणि आम्ही आम्हाला ह्या प्रिन्सिपल या नकोच आहेत. आणि ही पहिली वेळ नाही आहे, खूप वेळा या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि अ, अ, चुकीच्या ॲक्शन स्वतःहून डिसाईड करून ह्या प्रिन्सिपल घेतात, हे खूप चुकीचं आहे. आणि आम्ही आ- आमच्या मुलींना यांच्या भरोशावरती, यांच्या सेफ्टी, यांच्या भरोशावरती एक अ, अ, शाळेमध्ये सेफ्टी म्हणून आम्ही कसं काय समजायचं? एक सेफ्टी आम्हाला आमच्या मुलींमध्ये साठी हवी आहे.
काल रोजी जो शाळेमध्ये गैरप्रकार घडलेला होता शाळेतले मुलींवरती, त्यामध्ये आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ पोली त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण आठ जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींना अटक करण्याची काम कारवाई सुरू आहे.
या आपल्या जे आपण गुन्हा दाखल किंवा कारवाई केली, पालक संतुष्ट झालेत?
हो, यामध्ये पालकांचा पोलिसांवर कुठलाही रोष नाही, कारण जसे पोलिसांना माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपींना अटक केलेली आहे. त्यामुळे पालकांचा कुठलाही रोष नाही पोलिसांवरती.